नमस्कार, A N S Crafts तुमचं स्वागत आहे. तुमच्याकडे पण असे जॉईंट मणी खूप साठलेत का आणि ह्या मण्यांचं काय करायचं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण जे करणार आहोत त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सुई दोरा, हे मी चार नंबरचे असे सगळे जॉईंट मणी घेतलेत. असे खूप मणी आपल्याकडे ऑलरेडी साठलेले असतात आणि ते कापले तर व्यवस्थित दिसत नाहीत, म्हणून हे सगळे साठवलेले जॉईंट मणी आणि हिरव्या रंगाचे चार नंबरचे मणी मी घेतलेत. हिरव्या रंगाचे आपल्याला सिंगल सिंगलच लागतील, तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग घेऊ शकता. आता आपण आज जे बनवतोय त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला धाग्यामध्ये एक हिरवा मणी, हे असे जॉईंट असलेले दोन पांढरे मणी, परत एक हिरवा मणी आणि दोन पांढरे, असे टोटल सहा मणी धाग्यामध्ये घालून घ्यायचे अशा पद्धतीने. आता जो हिरवा मणी आपण पहिला घातलाय त्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. हा असा एक षटकोन तयार होईल. आता आपण एकदा धागा ह्याच्यामधून फिरवून घेऊया, म्हणजे तो घट्ट होईल. आपल्याला हा घट्टच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोरा आपण फिरवून घेऊ. आता या पांढऱ्या मण्यामध्येच आपल्याला धागा ठेवायचा आहे. आता आपण धाग्यामध्ये परत एक हिरवा मणी, दोन पांढरे मणी आणि परत एक हिरवा. आता आपण धाग्यामध्ये असे हे टोटल चार मणी घेतले. दोन आपल्याकडे ऑलरेडी आहेत आणि हे चार म्हणजे सहा होतील. आपल्याला आता अशी षटकोनाची एक लाईन करून घ्यायची. अजून एकदा मी दाखवते कसं करायचं आहे ते. आता आपल्याला परत वरतून वर जायचंय या हिरव्या मण्यातून. आता या दोन पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची.
व्हिडिओच्या शेवटी मी सांगते आपण हे काय करतोय आणि त्याचा उपयोग कसा असू शकतो. मोठ्या नंबरचे मणी वापरले तर त्याचा उपयोग काय होईल हेही मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. हे अशा पद्धतीने असा षटकोन करून घ्यायचा आहे. ही आता आपल्याला अशीच पूर्ण लाईन करून घ्यायची आहे. जवळजवळ आपल्याला अशा चव्वेचाळीस असेच आपल्याला चव्वेचाळीस असे षटकोन करून घ्यायचे आहेत. मी आता अजून एक दाखवते आणि मग मी लाईन करून घेईन. हे बघा, या पांढऱ्या मण्यातून धागा बाहेर काढला की धाग्यामध्ये एक हिरव्या रंगाचा मोती आणि हे असे जॉईंट मोती असतात त्यातला हा पांढऱ्या रंगाचा. तुम्ही जर का रंगीत करणार असाल आणि पांढरं बॉर्डर देणार असाल तर रंगीत मणी आहेत ते तुम्ही जॉईंट वापरू शकता. अशा पद्धतीने हा आपण असा षटकोन करून घ्यायचा आहे. आता असे आपल्याला चव्वेचाळीस षटकोन करायचे आहेत, तर ती लाईन मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे बघा, मी ही चव्वेचाळीस षटकोनांची लाईन करून घेतली आहे. आपल्याला इथे बाजूलाही लाईन करून घ्यायची आहे, तीही मी थोडी करून घेतली आणि आता ही कशी करायची ते तुम्हाला दाखवण्यासाठी हे चार षटकोन करायचे ठेवलेत, तर हेही बघून घ्या. आता आपला धागा नेहमीप्रमाणे या पांढऱ्या मोत्यातून बाहेर आलेला असेल, तर ह्या दिशेने धागा बाहेर आहे म्हणून सगळ्यात पहिले धाग्यामध्ये एक हिरव्या रंगाचा मोती, दोन पांढऱ्या रंगाचे मोती, असे तीन मोती घ्यायचे. इथे आपला ऑलरेडी हा हिरवा असतो आणि हे दोन असतात, तीन ऑलरेडी असतात, म्हणून आपण हे तीनच मोती धाग्यामध्ये घेत आहोत. हे आपण ह्याच्यातून अशा पद्धतीने तो हा हिरवा मोती आणि हे दोन पांढरे अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचे. हे बघा, आता आपल्याला पुढचा षटकोन करायचा आहे, तर धागा आता या दोन पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो बाजूचा हिरवा आहे, ह्या आधीच्या लाईनीतला षटकोनाचा हा हिरवा, त्याच्यातून सुई वर काढून घ्यायची. म्हणजे आता आपल्या धाग्यामध्ये ऑलरेडी तीन मोती झालेत. तर धागा आता हिरव्यातून बाहेर आहे म्हणून सगळ्यात पहिले धाग्यामध्ये हे दोन पांढरे मोती, आणि एक हिरवा मोती असे तीन मोती घ्यायचे. हे जॉईंट मणी असतात ते संपवण्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. नाहीतरी ते जॉईंट मणी मग तसेच राहतात किंवा कट करून वापरले तर ते बरोबर दिसत नाहीत, कट केलेले समजतात. म्हणून आपण ही वस्तू बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण हे करून घ्यायचंय. आता परत एकदा आपण या पांढऱ्या मोत्यातून बाजूला आलोय. आता सरळ जायचं नाही, कारण नाहीतर हा धागा असा सरळ दिसणार, म्हणून आपण ह्या बाजूला आलोय. आता धाग्यामध्ये एक हिरवा मोती आणि हे दोन पांढरे मोती असे घालून घ्यायचे. या हिरव्यातून आणि या दोन पांढऱ्यातून सुई बाहेर काढून घ्यायची अशा पद्धतीने. हा दोरा अशा पद्धतीने बाहेर काढून झाला की हा एक षटकोन पूर्ण झाला. आता दोनच षटकोन राहिले ते पूर्ण करून घेऊया. या दोन पांढऱ्या मोत्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा. त्यानंतर ह्या हिरव्या मोत्यामधून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये दोन जॉईंट पांढरे मोती आणि एक हिरवा मोती असे घ्यायचे. हे असे या बाजूच्या या जी लाईन चालू आहे त्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेऊया. आता धाग्यामध्ये एक हिरवा मोती आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे अशा पद्धतीने. आता आपला हा षटकोनही पूर्ण झालाय आणि आपण ही जी लाईन जोडत होतो त्याच्या बाजूलाच करून तीही झाली आहे. आता आपल्याला काय करायचंय तर या हिरव्या मोत्यातून सुई वरच्या दिशेला काढून घ्यायची, मग ह्या पांढऱ्या मोत्यातूनही काढून घेऊ.
आता आपल्याला ह्या हे दोन असे एकमेकांना जोडायचे आहेत. तर आता आपण इथून सुई अशी काढली आहे ना, वर या पांढऱ्याच्या वरच्या दिशेने धागा बाहेर येतोय, म्हणून धाग्यामध्ये एक हिरवा मोती घ्यायचा. नंतर ह्या बाजूचे हे जे ह्याच लाईनीतला, हे बघा ही जी लाईन आहे त्याच लाईनीतला हा हा जो षटकोन आहे त्याचे दोन मोती आहेत, त्याच्या खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. आपण थोडक्यात ह्या दोन पट्ट्या जॉईंट करतोय. आता दोन पट्ट्या म्हणजे ते पट्टीचे दोन बाजू आपण जॉईंट करतोय. त्यानंतर परत धाग्यामध्ये एक हिरवा मोती घ्यायचा आणि सुई अशी वरच्या दिशेला काढून घ्यायची. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आता आपल्याला एकच आपलं जॉईंट झालंय, हे हे वरतीही जॉईंट करायचं आहे ना, म्हणून या हिरव्या मोत्यातून आता आपण या पांढऱ्या मोत्यात जाणार आहोत. म्हणजे आता आपले हे टोटल षटकोन झाले पंचेचाळीस, आधी होते चव्वेचाळीस आणि आता एक हात जोडताना तयार झाला म्हणजे झाले पंचेचाळीस. हे अशा पद्धतीने जोडून घेऊया. हे बघा, हे जोडून झालं. ही पट्टी काहीशी अशी दिसेल. आपण याची आज बांगडी बनवतोय. ही बांगडी साधारणतः साडेतीन चार वर्षाच्या मुलींच्या हातात आरामात बसते आणि दिसायलाही खूप सुंदर आणि नाजूक दिसते. जर तुम्हाला स्वतःसाठी हवी असेल तर तुमच्या हाताच्या साईजनुसार तुम्ही मोठी बनवू शकता, किंवा कुमारिका पूजन जेव्हा घरी असेल किंवा तुम्हाला ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर कुमारिका पूजनला ज्या साधारणतः वयाच्या मुली येतात त्यानुसार तुम्ही ह्या षटकोनांची साईज कमी जास्त करून बांगड्या बनवू शकता. आता आपल्याला काय करायचंय तर ह्या सगळ्या मोत्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे, घट्ट ओढत ओढत फिरवायचा आहे. म्हणजे हे बघा, आता ह्या मोत्यातून आपण फक्त धागा असा बाहेर काढायचा आहे आणि घट्ट ओढायचा आहे. धागा दिसलाही नाही पाहिजे आणि तो घट्ट आवळलाही गेला पाहिजे, काहीसा असा. तर आपण आता ह्या सगळ्या मोत्यातून असा धागा काढून घट्ट ओढत जाऊया.
असा घट्ट ओढत जायचा. हे चार नंबरचे मोती आहेत, त्यामुळे ही बांगडी खूप नाजूक आणि छान दिसते. तुम्ही हव्या त्या रंगामध्ये करू शकता. मी इथे पांढरा आणि हिरव्याचं कॉम्बिनेशन वापरले. तुम्ही पांढरा लाल, पांढरा गुलाबी असा वापरू शकता किंवा तुम्ही रंगीत जरी केलीत तरीही चालेल. म्हणजे इथे रंगीत मणी वापरायचे आणि इथे त्याच्यासाठी उठून येण्यासाठी क्रीम कलरचे किंवा पांढऱ्या रंगाचे मोती वापरलेत तरी ही बांगडी खूप सुंदर दिसते. हे अशा पद्धतीने आता आपण हा सगळा धागा ओढून घेऊया. मी हा धागा ओढून घेते थोडा आणि मग तुम्हाला हे कसं ओढायचं ते दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मण्यातून दोरा ओवून घेऊन हा असा जोरात ओढायचा आहे. आत्ता तुम्हाला वाटत असेल की हा शेप बरोबर आला नाहीये, पण जेव्हा आपण ही बाजू ओढून घेऊ तेव्हा तो बरोबर होतो. आणि हे मी जास्त केलेत ॲक्च्युली, पंचेचाळीस मण्यांचं साधारणतः मोठ्या मुलींना होऊन जाईल, लहान मुलींसाठी चौतीस पस्तीस षटकोन बस होतात. आता आपण हा दोरा वरच्या दिशेला घेऊन जाऊया. जेव्हा आपण ही वरची दिशा व्यवस्थित ओढून घेऊ तेव्हा हाही गोल व्यवस्थित होणार आहे. तर आता आपण हा दोरा असा फिरवून वर नेऊया. हे आपल्याला असं सरळ जायचं नाहीये, नाहीतर मग इथून या गॅपमधून दोरा दिसणार, म्हणून असं फिरून वरच्या दिशेला आपण जाणार आहोत. अशा पद्धतीने दोरा फिरवून आपण वरच्या दिशेला घेऊन जाऊ. आता सेम असे मण्यातून सगळ्या मण्यातून ही सुई फिरवून घेता घेता असा दोरा घट्ट ओढायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा दोरा ओढत राहू. हा दोरा आता ओढताना हे हे जे आहे ते असे बाहेरच्या दिशेने बोटाच्या साहाय्याने हे असा शेप देऊन हे मधले मणी बाहेरच्या दिशेने येतील असे करायचे. म्हणजे हा खालचा शेपही एकदम परफेक्ट येणार आहे आणि वरचाही शेप एकदम परफेक्ट ओढला जाणार आहे. हे बघा, असा असा शेप त्याला येणार. हे आता आपण आधी सगळे ओढून घेऊ मणी.
हे असे बोटाने आत ढकलायचे म्हणजे मग त्याला तो शेप येतो. आता या सगळ्या मण्यांमधून मी दोरा फिरवून घेते आणि शेप कसा द्यायचा हे तुम्हाला दाखवते. असे ओढत राहा फक्त. हे बघा, मी दोरा ओढून घेतलाय. आता बांगडीला शेप देण्यासाठी आपण काय करायचंय, हे असं बोटाच्या साहाय्याने हे असे मणी सेंटरचे जे हिरवे मणी आहेत तसे थोडे बाहेरच्या साईडला काढून घ्यायचे आणि हे असा थोडा इथे आतमधल्या साईडने असा आतमध्ये हे आहे हा असा खड्डा करून घ्यायचा आहे. हे असे मणी बोटाच्या साहाय्याने ढकलायचे आणि त्याला थोडा गोल शेप दिला की अजून एकदा दोरा त्याच्यामधून घट्ट फिरवून घ्यायचा. आता ऑलरेडी आपण घट्ट फिरवला आहे, पण थोडासा अजून फिरवला की हा एक प्रॉपर असा गोल शेप तयार होईल. तर हे बघा, आता काय करायचं, या मण्यांमधून परत एकदा थोडंसं दोन चार मण्यांमधून आपल्याला धागा काढावा लागेल बाहेर फक्त. तर तो एकदा अशा पद्धतीने काढून घट्ट ओढून घ्यायचा आणि थोडासा त्याला हाताने शेप द्यायचा, म्हणजे कुठे धागा लूज पडला असेल तर तो घट्ट होईल आणि त्याला एक शेप यायला मदत मिळेल. तर आता हे मी इथे थोडे मण्यांमधून धागा घट्ट करून घेते आणि मग धाग्याची गाठ मारून तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने ही आपली बांगडी तयार होते. इथून साईडून दिसताना हे डिझाईन असं दिसतं आणि ही अशा पद्धतीने ही आता बारीक हात असेल तर आरामात तुमच्याही हातात जाईल. अशी कड्यासारखी दिसते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हे आपण चार नंबरमध्ये केलं, जर तुम्ही हे सहा नंबरमध्ये केलं तर हे या पद्धतीने दिसतं. आणि ह्याचा वापर जे सेलवाले इलेक्ट्रिक टी लाईट असतात ना तर त्याच्या होल्डरसाठी म्हणून करता येतो. आता माझ्याकडे ते टी लाईट नाही आहेत, पण जी आपली सेलवाली टी लाईट म्हणजेच मेणबत्ती असते ती ह्याच्यामध्ये लावली की हे असं ठेवल्याच्या नंतर खूप उठून दिसतं. ह्याच्यामध्ये त्याची सावली रिफ्लेक्ट होते आणि ते खूप मस्त दिसतं. हे सहा नंबरचे मोती आहेत आणि ह्याच्यामध्ये हे बघा मी किती षटकोन केले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस म्हणजे एकवीस मी करून घेतले आणि जोडतानाचा बावीसावा तयार झाला. हे अशा पद्धतीने दिसतं.
हे सहा नंबरचे मोती आहेत. ती बांगडी ही सेम अशाच पद्धतीने दिसते, फक्त ती चार नंबरची असल्यामुळे नाजूक आहे. हे गुलाबी कलरमध्ये. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.